त्याचे
स्पीड काय नाही, जर साईडची गाडी जर त्याच्या कटोकट असली तर त्याचा स्पीड त्याचा तो काम करतो.
हम्म. आता तुम्ही तर घरचे झाले, मग अं, कधी असं नियोजन चाललंय का नाही की नारल्या आणि मथुर एकत्र फेरा की लवकरच?
आपलं घरचं संबंध आहेत. लवकरच
म्हणजे मथुर आणि अं, नारल्या आपलं हा
आमची तर इच्छा आहे पळायची, पण लवकरच नियोजन करू.
दिल्या बरे असतात पण हे
कॉकटेल आणि नारल्या लवकरच बिनजोडला पडणार आहे. त्याच्यानंतर योगा एक जुळून आला, चांगलं जर स्पीड लागला अजून आमच्या नारल्याला तर मथुरमध्ये पण शंभर टक्के पळेल.
मला
आणि ज्यावेळी दादा मैदानात असतो त्यावेळी बैल स्पीड जास्त लावतो, एकदम चिडून पळतो.
हम्म
जे एक मालकासाठी आपण बोलतो ना, बैल मालकासाठी पळतो, तसं तो दाखवतो करून का आज मालकासाठी आपल्याला पळायचंच आहे.
हा हम्म. पलाय बघा आजच्या मै
नारल्याचं एवढंच वाटत होतं का आमचे तीन गुलाल पडलं होतं, आज काही करून आम्हाला गुलाल घ्यायचं होतं आणि आज तो गुलाल घेतला आम्ही, त्याच्यामुळे आज आम्हाला आनंद जास्त आहे.
हम्म. हम्म.
जे ट्रोल करणारे आहेत ना त्यांनी एक नंदी घ्यावा आणि सांभाळून दाखवावा.
क्षणाला पण लागतं. मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी आपण एक प्रेक्षणीय बिनजोड बघितली. अं, नक्कीच अं, मोठ्या रकमेची बिनजोड होती आणि नक्कीच नारल्या आणि सोबत होता अं, राणा.
राणा सारसम.
अं, चांगली गाडी पळाली आणि गुलालाचे मानकरी ठरलेत. शेठ नमस्कार, अं, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, माझं नाव मंगेश मते आणि आमची गाडी पलते जयमल्हार प्रसन्न कैलासवासी नामदेव सदू पाटील, नारपोली, पनवेल.
अं, नक्कीच दादा, आज एक चांगला गुलाल झाला. काय बोलाल गुलालाबद्दल आणि पैराचं नियोजन वगैरे कसं झालं सांगा ना थोडक्यात.
पायरा तर रात्रीच झाला होता. एक बाई सांगून त्या राणाची गाडी जमलेली आणि आपला बैल होता त्याला, आणि गाडी बी मैत्रीपूर्ण झाली.
हम्म. हम्म. हम्म.
ते पण आमची चांगली वलकीचीच गाडी होती.
हम्म. तर पैराचं वगैरे नियोजन कोण करतात?
पायऱ्याची आमची सगळी पोरच करतात, अक्षय पाटील वडवली आणि विनायक म्हात्रे आणि बाकी सगळी आपली पोरच असतात सगळी.
हम्म. म्हणजे सगळी
सगळ्यांचं सगळ्यांचा निर्णय घेऊनच गाडी जमते आणि पायरा विरोध.
हम्म. अं, दादा आजच्या गाडीबद्दल काय बोलाल? कारण का याच्या अगोदर पण जो आपला नंदी होता ना तो रानामध्ये ऑलरेडी पळायचा, म्हणजे तुमचे जवळचे संबंध होते कुठे ना कुठेतरी.
हा, संबंध आमच्या जवळचेच आहेत. आमचा दुसरा बैल होता तो तो देखील राणाच्या बरोबर पळालेला आहे.
हम्म. आणि आजच्या गाडीच्या स्पीडबद्दल काय बोलाल?
स्पीड तर खूप चांगला लागला. साईडची गाडी पण चांगलीच पळत होती, पण आपल्या गाडीने गुलाल घेतला, आनंद आहे आम्हाला.
हम्म. दादा मैदानाबद्दल काय सांगाल? मैदान कसं आहे?
मैदान तर खूपच चांगला होता, कारण का सुट्टीचा जो नि आयोजन होता ना तो खूपच चांगला होता.
हम्म.
असंच आयोजन सगळ्या अड्ड्यात असलं ना तर गाड्या पूर्ण होतील सगळ्या.
शंभर टक्के. आणि आज फाटी वगैरे बघितली, फाटी वगैरे कशी वाटली तुम्हाला?
पाठी वगैरे खूपच चांगली होती, बैलांना पळायला तर एकच नंबर पाठी होती.
हम्म. दादा या मोठ्या मैदानामध्ये आल्या आल्या लवकरच आपला एक चांगला गुलाल झाला, कसं वाटतंय तुम्हाला आज की लवकर म्हणजे एक प्रेक्षणीय बिनजोड पण बघायला भेटली आणि गुलाल पण झाला?
नाही, लवकर शर्यत झाली खूप चांगलं वाटतं, कारण का नंतर गाड्या पण एवढ्या असतात का कुटुंब कुटुंबमध्ये टाकते पूर्ण गाड्या होईतच नाही.
हम्म. हम्म. दादा
आणि मग काल कालोख झाल्यावर पण त्या गाडीला मजा पण नाही.
हो तेच ना. अं, दादा अशामध्ये बघा आता बैल जर तीनला गेली तरी सहा साडेसहा वाजता ऊन ऊन पण तेवढं त्यांना हे करावं लागतं.
सहा साडे
अशामध्ये बैलांच्या पलामध्ये काय डिफरन्स जाणवतो का तुम्हाला? कारण का दुपारी
नाही, असं काही नसतं. काय काही बैला थोडा ऊन खाली झालं पण पळतात, काही उन्हाच्या ह्याच्यात पण पळतात.
हम्म.
अ, दादा आज आपला बैल पब्लिकला पळाला ना?
नाही नाही, आतून पळाला.
सॉरी, आतून पळाला आणि राणा होता पब्लिकला.
राणा होता.
मग अ, येणाऱ्या कालामध्ये आता दादांशी पण बोलणं झालं की येणाऱ्या कालामध्ये बोलताय पब्लिक लावून टाकून एक कांदा चेंज करायचा अ, विचार चाललाय, मग कसं काय असणार नियोजन?
आहे विचार, आहे विचार आहे एक एक पेराकाराचा, तो लवकरच टाकू.
हम्म. अ, दादा अ, आता मुंबई बिनजोडला तर आपला नारल्या चांगला पळवतोय, मोठ्या मोठ्या गाड्या पण हारजीत तर होतच असते, पण अ, एक अ, असतं ना की हारलो तरी चालेल पण गाड्या मोठ्याच केल्या, काय नक्की मनामध्ये असतं तुमच्या?
काय नाही, हारजीत आहे आता प्रत्येकाने हार झाली तर हार प जे थोडं मा पच मानावं आहे, असं काय नाही.
पचवली पाहिजे. हम्म.
हारजीत काय प्रत्येक हार हारजीत नसती तर तो खेळत कसला.
बरोबर आहे. अ, नारल्याच्या स्पीडबद्दल काय बोलाल? कारण का आत आतून पलतं आणि आतल्या बैलाचं काम असतं गाडी ओढून धरणं, तोंड काढणं, शंभर टक्के आपला नारल्या पूर्ण करतोय. स्पीडबद्दल काय बोलाल त्याच्या?
स्पीड काय नाही, जर साईडची गाडी जर त्याच्या कटोकट असली तर त्याचा स्पीड त्याचा तो काम करतो.
हम्म. आणि सोबत पलत असल्यावर ओव्हरटेक?
नाही असं काय नाही, गा गाडी आमचं एकच म्हणणं असं का गाडी साईडचा बैल कमी पळायला जमल पण गाडी जिंकली पाहिजे, गुलालाच राहिली पाहिजे.
वा. हम्म. अ, नक्कीच आज पण एक चांगली गाडी झाली. अ, दादांशी दोन मिनटं बोलता. अ, शेठ नमस्कार.
नमस्कार, माझं नाव विशाल शेडगे, मी आजुलीला असतो.
अ, नाव सांगा ना तुमचं. अ, दादा आज बघतोय आपण अ, नारपोलीचा नारला एक अ, चांगला नावा रूपाला आलेला आहे आणि नेहमी अ, आपल्याला गुलालात बघायला भेटतं. हे सगळे पोरांची मेहनत आहे, या पोरांच्या मेहनतीबद्दल काय सांगाल तुम्ही?
पोरांची जिथे मेहनत आहे तिथे यश शंभर टक्के आहे.
हम्म. आणि दादा अ, याच्या अगोदर पण आपण भेटलेलो, मथुरच्या सोबत तुम्ही नेहमी असता, खंबीर साथ असते, जिथे जिथे मथुर असता अ, तिथं तुम अ, तुम्ही असता.
जिथं
म्हणजे कसं काय नातं मथुरच्या सोबत किंवा राहुल दादांसोबत तुमचं?
ते आमच्या घरातले नाते शुभमपासून दादांपर्यंत ते आमचं एकदम जवळचं संबंध आहेत.
हम्म. हम्म.
दादा झाले, शुभम झाले, आणि बैल तर काय आपलं तर जीवच आहे ते अर्धा.
शंभर टक्के. मथुरबद्दल तुमच्या मनात काय विचार आहे?
जसं मथुरवर जीव आहे तसंच नारल्यावर पण जीव आहे आपलं.
शंभर टक्के. मग येणाऱ्या कालामध्ये कसं काय बघा, आता बऱ्याच ठिकाणी फेरे वगैरे मथुर प्रत्येकाला पैरे देतात, आता तुम्ही तर घरचे झाले, मग अ, कधी असं नियोजन चाललंय का नाही की नारल्या आणि मथुर एकत्र फेरा की लवकरच?
आपलं घरचं संबंध आहेत. लवकरच
म्हणजे मथुर आणि अ, नारल्या आपलं हां
आमची तर इच्छा आहे पळायची, पण लवकरच नियोजन करू.
चालेल. अ, दादा आज बघतोय कॉकटेल पण चांगला पडला आहे आणि नारल्या पण चांगला पडला आहे, पब्लिकला कॉकटेल पडला आहे, नारल्या आतून पडला आहे.
योगायोग जुळून आला तर कॉकटेल आणि नारल्या पण पळू लवकरच.
म्हणजे अशी बघा दोन्ही स्पीडची बैल आहेत आणि चांगली पळतात. येणाऱ्या कालामध्ये का बघायला भेटेल का? हे बघ बोलणं तर तुमचं झालेलं असतं, पण कसं काही गोष्टी अशा पडद्यावर ठेवलेल्या बऱ्या असतात.
लवकरच
पण येणार
कॉकटेल आणि नारल्या लवकरच बिनजोडला पडणार आहे. त्याच्यानंतर योगायोग जुळून आला, चांगलं जर स्पीड लागला अजून आमच्या नारल्याला तर मथुरमध्ये पण शंभर टक्के पळेल.
हम्म. दादा मथुर पुन्हा एकदा त्याच जोशामध्ये आपल्याला पलताना बघायला भेटला. अं, जाईल त्या मैदानामध्ये आता गुलाल सोबत राहुल दादा पण असतात, म्हणजे राहुल दादांचं आणि मथुरचं नातं एकच कुठेतरी म- एका मैदानात बघायला भेटणं शंभर टक्के त्या मैदानात गुलाल असतात, सोबत नेहमी तुम्ही असतात, काय म्हणजे अनुभव येतो तुम्हाला?
आणि ज्यावेळी दादा मैदानात असतो त्यावेळी बैल स्पीड जास्त लावतो, एकदम चिडून पळतो.
हम्म.
जे एक मालकासाठी आपण बोलतो ना, बैल मालकासाठी पळतो, तसं तो दाखवतो करून का आज मालकासाठी आपल्याला पळायचंच आहे.
हा. हम्म. पळायचंच आहे.
आणि त्याच्या मागे जास्त शुभमची मेहनत आहे, कारण की कधी पण बघितलं ना तर फार्म हाऊसवर शुभम एकटाच असतो, काय असेल नसेल.
अ, दादा आ-
त्याच्यानंतर गौरव झालं, बाकी आहे पूर्ण आर पी ग्रुप जी पोरं आहेत सर्वांची मेहनत आहे.
हम्म. हम्म. आता राहुल दादांच्या म्हणजे पडत्या काळात पण तुम्हा सर्वांची म्हणजे आपले सगळी पोरं असतील आर पी ग्रुपची खूप सारी मेहनत अ, झाली मथुरला सांभाळण्यापासून. आता पुन्हा आपण आपला मथुर बघतोय टॉपमध्ये पळायला लागलाय. अशा वेळी अ, राहुल दादांबद्दल तुम्ही काय विचार करता, म्हणजे कशा प्रकारचे व्यक्तिमत्व आहेत ते?
दादांचं मन एकदम साफ आहे. दादा जे असेल ते क्लिअर सरळ सरळ बोलतात. जिथं चुकतात त्याला चुकतात, जिथं माफ जो चुकल त्याला माफी नाही.
बरोबर.
तुम्ही गोडीत आहेत तर आम्ही पण गोडीत आहोत. दादा एकदम नॉर्मल याच्यात आहेत, सर्वांना सांभाळून घेऊन सर्व व्यवस्थित हे करतात.
हम्म. अ, दादा आता नारल्या पण आपला चांगला पलतय बघा आजच्या मै
नारल्याचं एवढंच वाटत होतं का आमचे तीन गुलाल पडलं होतं, आज काही करून आम्हाला गुलाल घ्यायचं होतं आणि आज तो गुलाल घेतला आम्ही, त्याच्यामुळे आज आम्हाला आनंद जास्त आहे.
हम्म. हम्म. शंभर टक्के. या गुलालाचं महत्व आज अ, कोणाला देतात, कोणाची मुलं आज हा खरोखर गुलाल झाला आणि काय म्हणजे बोलताय तुम्ही पोरण?
आमचं सर्व ग्रुप नारल्या ग्रुप, कारण की जेव्हा ग्रुपमध्ये सर्व डिस्कशन होतो, पैऱ्यापासून ड्रायव्हरपासून सर्व गोष्टी असतात.
हम्म.
मधीत पैरा फोडून गाडी पळवली तेव्हा पण दोन वेळा चांगला पळवलं, त्याच्यानंतर थोडं कमी आला.
हम्म.
पण ज्यावेळी ग्रुपमध्ये सर्व डिस्कनेक्ट होतो तरी आमच्या अजून अर्धी पोरं नाही आहेत, अजून अर्धीच आहे ते.
हम्म. दादा म, जेव्हा आपला बैल हारतं ना तेव्हा कुठं ना कुठं तरी बरेचसे असे प्रश्न उभे राहतात, नक्की कुठं बैल कमी पडला, नक्की अं, काय पायऱ्यामध्ये प्रॉब्लेम झाला, नक्की असा अं, बऱ्याचशा अशा गोष्टी असतात. अशामध्ये शांत डोकं ठेवून विचार करून प्रत्येक गोष्ट मॅनेज करायची असते. अशा वेळी काय तुम्ही केलं की तुम्हाला ती चूक कळून आली आणि आज गुलाल घेतला?
ज्यावेळी गाडी पडतो ना त्याच्यानंतर भरपूर जण ट्रोल करतात, तर तुमचा बैल पळत नाही, साईडचा बैल पळतो, साईडचा पळतोय, तुमचा नाही पळत.
हम्म.
पण ज्यावेळी असं गाडी पडेल त्यावेळी शांत डोक्यात राहायचं, योग्य टाइम येईल त्यावेळी आपण दाखवायचं करून कुठं कमी पडलोय ते पूर्ण करायचं आणि जिंकून दाखवायचं.
दादा बैलगाडा क्षेत्रामध्ये काय शिकताय तुम्ही?
बैलगाडा क्षेत्रात एवढं आहे, कोण कोणाचं नाही. आज आपला मित्र आहे तो उद्या आपला शत्रू पण आहे.
हम्म. आणि येणाऱ्या काळामध्ये बघा आता अं, हा खेळच असा आहे की जिथं हार जीत होत असतं, मग अशाने कुठे ना कुठेतरी मैत्रीपूर्ण पण शर्यती व्हायला पाहिजे.
मै शर्यत ती पूर्ण मैत्रीपूर्ण झालं पाहिजे.
तुमच्या मते कशा कशा शर्यती केल्या?
आज आपण जिंकणार तर उद्या समोरचं जिंकणार. एन्जॉय तेवढा पुरता पाहिजे, पण काही कसं आहे एन्जॉय म्हणजे काय एखाद्याच्या मनाला लागेल असं पण नाही करायला पाहिजे.
बरोबर आहे.
प्रत्येकाची शर्यत ही मैत्रीपूर्णच असते, पण जे आता समजा जे मालक आहेत, मालक राहतात साईडला, आणि जे बाकी असतात त्यांच्यामुळं जे आहे जे त्यांच्यामुळं सर्व वाट लागते.
हम्म. अं, दादा आता तुम्ही खरोखर मथुरच्या सोबत पण असतात, तुम्हाला पण बऱ्याचशा अशा गोष्टी समजतात की बघा मालक एक साईडला राहतात पण ट्रोल करणारे, कमेंट्स करणारे कुठेतरी जास्त अं, मुद्दामून एखाद्या नंदीला बोलतात, मग अशा वेळी मनाला पण लागतं.
जे ट्रोल करणारे आहेत ना त्यांनी एक नंदी घ्यावा आणि सांभाळून दाखवावा.
हम्म. आणि त्यांना नम्रता आणून दाखवा.
हा, नम्रत नाही, फक्त तीन ते चार मैदान कंटिन्यू गुलालात राहून दाखवावं, त्याच्यानंतर त्यांना समजेल का बैल कंटिन्यू तीन वर्ष चार वर्ष गुलालात राहून पण एक शरद हारल्यानंतर ट्रोल करतात, हे चुकीचं आहे ना.
<laughs> शंभर टक्के. नक्कीच दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला. आणि नक्कीच नारल्या जसं आत्ता पलतोय, कायम स्पीड त्याचा तसंच राहावा, येणाऱ्या कालामध्ये खूप सारं नाव करावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आणि तुमच्या संपूर्ण ग्रुपला खूप साऱ्या शुभेच्छा असतील दादा. धन्यवाद.